श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, तीस नोव्हेंबर वार शनिवारला म्हणजेच आज आलेली आहे कार्तिक अमावस्या. तर कार्तिक अमावस्येला एखाद्या पवित्र स्थानी किंवा नदीवरती स्नान करण्याला अतिशय अत्यंत विशेष महत्त्व आहे आणि अशा ठिकाणी स्नान केल्याने व्यक्तीला पुण्याची प्राप्ती होते असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी पितरांची सेवा केल्याने आपले पितर खुश होऊन सुख समृद्धीचा आपल्याला आशीर्वाद देतात. तर धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पितर मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येतात, त्यामुळे या दिवशी पितरांची सेवा दान क दानधर्म करण्याला अनन्यसाधारण महत्त्व शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. तसेच या दिवशी आपण पितरांच्या सेवेसाठी तर्पण, पिंडदान, नैवेद्य अर्पण केला जातो. यामुळे पितरांचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो, आपल्याला प्राप्त होत असतो. कार्तिक अमावस्येला शास्त्रात अत्यंत महत्त्व सांगितलं गेलं आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करावं आणि भगवान श्रीहरी विष्णुदेवांचं नामस्मरण करावं. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा, सेवा, आराधना केल्याने माता लक्ष्मीची आपल्या आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती अखंड कृपा आशीर्वाद राह राहतो. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोष आणि शनिदोषापासून मुक्ती मिळते. यामुळे आपल्याला हिंदू धर्मामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला अतिशय विशेष महत्त्व मानलं जातं. त्यामुळे या दिवशी स्नान, दान, धर्म करून भगवान श्रीहरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच पितरांना शांती मिळावी आणि त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळावी म्हणून काही सेवा उपाय देखील केले जातात. त्याचबरोबर पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून नैवेद्य अर्पण केला जातो. कारण जर आपण अमावस्येला जर पितरांची सेवा केली तर आपल्या आयुष्यातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होतो आणि घरातील इडापिडा, दुःख, दरिद्री, गरिबी, संकटे, विघ्ने, अडीअडचणी अशा समस्या नष्ट होऊन जातात. बघा, आता सर्वांनाच माहीत आहे की आपले पूर्वज पृथ्वी तलावरती येतात तर ते कोणत्या स्वरूपात येतात, तर ते कावळ्याच्या स्वरूपामध्ये येत असतात किंवा गाईच्या, कुत्र्याच्या स्वरूपामध्ये आपल्याला भेटायला येत असतात आणि त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य मानलं जातं आणि कर्तव्य आहे. कारण जर त्यांच्या आत्म्याला शांती असेल तरच आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळून आपली भरभरून प्रगती होत जाते. त्यामुळे अमावस्येच्या तिथीला तीस नोव्हेंबरला म्हणजे शनिवारी किंवा रविवारी, आता तुम्ही हा जो उपाय आहे तुम्ही शनिवारी दिवसभरामध्ये करू शकता, रविवारी देखील करू शकता. कारण रविवारी ही बारा वाजेपर्यंत अमावस्या आहे, पावणे बारा वाजेपर्यंत.
तर उद्याचाही दिवस अमावस्येच्या ठिकाणी मानला जातो. तर उद्या देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर रविवारी आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर अशा कोणत्या वस्तू कावळ्याला खाऊ घालाव्या याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कावळ्याला अशा वस्तू खाऊ घातल्याने आपला पितृदोष संपून जाईल आणि आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादाचं कृपाछत्र कायम आपल्या डोक्यावरती डोक्यावरती राहील आणि घरातील नजरबाधा, इडापिडा, नजरदोष देखील हळूहळू दूर हो होतील आणि आलेला पैसा घरामध्ये स्थायी स्वरूपात अखंड स्थिर राहील. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची आपल्या आपल्यावरती भरभरून कृपा आशीर्वाद राहील. कारण की अमावस्या तिथी ही अजिबात वाईट नसते. ब कारण बघा, गुढीपाडवा, लक्ष्मीपूजन हे अमावस्या तिथीलाच येत असतं, म्हणून अमावस्या तिथीला अत्यंत सा अत्यंत महत्त्व आहे. असं कित्येक सण आपल्या अमावस्या आपण असे कित्येक सण अमावस्या तिथीला साजरे केले जातात. त्यामुळे तुम्ही अमावस्या तिथीला जितक्या सेवा उपाय कराल त्यांचे अगणित पुण्यफळ फायदे आपल्याला नक्कीच प्राप्त होतात. तर बघा, उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. तर आता तुमच्या मनामध्ये शंका येत असेल की आपल्याला कावळा कुठे मिळेल किंवा तो येईल का, तर तुम्ही ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालू शकता किंवा गाईला देखील खाऊ घालू शकता, काही हरकत नाही. फक्त आपल्याला या तीन जीवांपैकी एकाला तरी या वस्तू आवर्जून खाऊ घालायच्या आहेत. तर आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ, गंगाजल आवर्जून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवांची पूजा करून घ्यायची आहे. कारण आपण जेव्हा अशा मंगलमय वातावरणामध्ये देवी देवतांच्या साक्षीने कोणतेही सेवा उपाय करतो तर त्याचे परिणाम आपल्याला लवकरात लवकर दिसायला सुरुवात होते. तर आपल्याला काय करायचं आहे की आज हो आज शनिवारी किंवा रविवारी तुम्हाला एक आपल्याला तांदूळाची अखंड तांदूळाची खीर बनवून घ्यायची आहे घरामध्ये आणि ती तुम्हाला जर शक्य होत असेल तर एखाद्या झाडाखाली जा, त्या झाडाखाली एका नैवेद्यामध्ये तुम्ही ती खीर कावळ्यासाठी ठेवा, एका द्रोणमध्ये कावळ्यासाठी पाणी ठेवा. तुम्हाला तिकडे जाणं शक्य नसेल तर घरामध्ये आपण जी पहिली चपाती बनवतो तर त्या चपातीवरती तुम्हाला थोडीशी खीर टाकायची आहे, देवासमोर ठेवायची आहे, नमस्कार करायचा आहे, पितरांचं नामस्मरण करायचं आहे. देवासमोर धूप दीप अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे. कोणतीही सेवा उपाय अग्निदेवतेच्या साक्षीने करावे.
तर त्यामुळे आपल्याला देवाजवळ दिवा आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर पोळीवरती आपल्याला खीर टाकून घ्यायची आहे, नमस्कार करायचा आहे, पितरांचं नामस्मरण करायचं आणि ही पोळी तुम्ही गा गाईला खाऊ घालू शकता किंवा कुत्र्याला देखील खाऊ घालू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ही खीर खाऊ घालायची आहे. त्यानंतर आता शनिवारी किंवा रविवारलाच तुम्हाला तुम्हाला जर शक्य असेल तर अळणी भात शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर थोडंसं तुम्हाला दूध सॉरी दही टाकायचं आहे. एक चम चमचाभर आपल्याला दही घालायचं आहे. आंबट असेल तर अगदी थोडंसं घालायचं आहे आणि त्यावरती आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. हळदी कुंकू थोडं थोडं टाकायचं आहे. नमस्कार करायचा आहे. आपल्या पितरांना खुश करण्यासाठी आपल्याला अशा उपाय सेवा करायच्या असतात. तर हा देखील तुम्ही नैवेद्य एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा आपल्या गच्चीवरती, टेरेसवरती किंवा ज्यांची क पत्रं असतील पत्रावरतीही तुम्ही नैवेद्य तो द्रोणमध्ये ठेवला तरी देखील चालणार आहे. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी कुत्र्याला खाऊ घातली तरी देखील चालणार आहे. ह्या वस्तू नाही बनवणं झाल्या, नाही करणं झाल्या तर आवर्जून तुम्हाला पहिली पोळी किंवा शेवटची पोळी तुम्हाला कावळ्याला खाऊ घालायची आहे किंवा गाईला खाऊ घालायची आहे किंवा कुत्र्याला तरी आवर्जून खाऊ घालायची आहे. तुम्हाला कुत्रा जर शक्यतो काळा मिळाला, कारण आज शनी अमावस्या आहे आणि या दिवशी जर काळा कुत्रा मिळाला तर आवर्जून तुम्हाला त्याला ते खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने आणि एक सांगेन, या दिवशी आवर्जून जी छोटी मुलं असतात, लहान लहान मुलं मुली कुणीही असू द्या, त्यांना आपल्याला एक पाच दहा रुपयाचे का होईना चॉकलेट, बिस्किट, गोळ्या वगैरे आपल्याला आवर्जून द्यायचं आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.